नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आला आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रात टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव कुठे मिळाला आहे? पनवेल या ठिकाणी 3500 रुपये. नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट बघून घेणार आहोत आज आपण. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. टोमॅटो मार्केटमध्ये गेल्या काही दिवसांपासून डाऊन चालू होता, परंतु आता टोमॅटो मार्केटने चांगली उसळी घेतली आहे. महाराष्ट्रात पनवेल या ठिकाणी 3500 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बाजारभाव वाढलेला आहे. तसेच मुंबई या ठिकाणी 2757 क्विंटल अवकल्ले 1600 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई टोमॅटो मार्केटमध्ये आज दिसत आहे. सर्वात कमी बाजारभाव 16 रुपये, सर्वाधिक बाजारभाव 22 रुपये आपल्याला मुंबईमध्ये दिसत आहे. यानंतर पुणे मार्केट 1999 क्विंटल अवकल्ले 1000 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मार्केटमध्ये आहे. सरासरी दर पुण्यामध्ये 10 ते 22 रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट कोल्हापूर मार्केट 392 क्विंटल अवकल्ले 700 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर मार्केटमध्ये आहे. सरासरी दर 7 ते 20 रुपये आपल्याला कोल्हापूरमध्ये दिसत आहे. पनवेल मार्केट 680 क्विंटल अवकल्ले 3000 ते 3500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल मार्केटमध्ये सरासरी दर 30 ते 35 रुपये आहे. नागपूर 700 क्विंटल अवकाले 2000 ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये आहे. सरासरी दर नागपूरमध्ये 20 ते 25 रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांचा विचार जर केला, सरासरी दर जो आहे टोमॅटोचा 20 ते 30 रुपये आहे. महत्त्वाचं मार्केट कोल्हापूर 2000, छत्रपती संभाजीनगर 2000, चंद्रपूर 1800, पाटण 2000, श्रीरामपूर 2000, विटा 1500, सातारा 1500, पंढरपूर 1800, अकलूज 3000, अमरावती 1600, पुणे 2500, पुणे पिंपरी 1500, त्याचबरोबर पुणे मिशी 1500, नागपूर 1500, 2500, मंगळवेढा 2600, पारशिवनी 2500, कामठी 2200, हिंगणा 2250, बारामती जवळची 1500, पनवेल 3500, नागपूर 3000, मुंबई 2200, बारामती जवळची 1500, पारशिवनी 2500 रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे टोमॅटो बाजारभाव रेट. तसेच हरभरा असेल, सोयाबीन असेल, मका असेल यांचे लेटेस्ट रेट.